जनता न्यूजच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आपली जनता न्यूजमध्ये ब्रेक नंतर आपलं सर्वांचं स्वागत पाहूयात महत्वाची बातमी हांडेवाडीत दलित महिलेला सवर्ण महिलांची जातीवाचक शिविगाळ करून मारहाण गुन्हा दाखल होणेही अद्याप आरोपी मुकाट आरपीआयचा महिला आघाडीचा आंदोलनाचा इशारा पीडित महिला पुणे या दलित महिलेला दिनांक जानेवारी रोजी स्कूल पुणे या ठिकाणी दुपारी दोन वाजता राणी अशोक हांडे शोभा रमेश हांडे श्रद्धा अजित हांडे प्राजक्ता गोगावले राजश्री गोगावले या सवर्ण वर्गातील महिलांनी जातीवाचक शिविगाळ करून जिवे मारण्याची धमकी देऊन मारहाण केली होती याबाबत काळेपडाळ पोलीस स्टेशनमध्ये तक्रार देऊनही गुन्हा दाखल होत नसल्यानं पीडित महिलेनं आर पी आय पश्चिम महाराष्ट्र महिला आघाडी अध्यक्षा शशिकलाताई वाघमारे यांच्याशी न्याय मिळण्यासाठी संपर्क साधला असता दीड महिन्यानंतर आर पी आयच्या पोलिसांनी हांडे कुटुंबातील सदस्यांवर भारतीय न्यायसंहिता बी एन एस दोन हजार तेवीस तीनशे बावन्न एकशे एकोणनव्वद दोन एकशे नव्वद एकशे एक्क्याण्णव एक, एक, एक अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे एकोणनव्वद तीन एक तीन आर तीन एक तीन एस गुन्हे दाखल केले पण अद्यापही आरोपी मुकाट फिरत आहे त्यांना अटक करण्यास पोलिसांनी टाटा चालवली असल्याचा आयोजित केलेल्या सदर आरोपी फिरत असून पुन्हा दमदाटी करत असल्याला महिलेनं आणि त्यांचे कुटुंब दहशतीच्या वातावरणात जीव मुठीत घेऊन राहत आहे हे आरोपी स्थानिक असून श्रीमंत राजकीय लागेबंदे असणारे असल्यानं अट्रोसिटी खाली गुन्हा दाखल होऊनही तपास अधिकारी वानवडी विभाग सहाय्यक पोलीस आयुक्त धन्यकुमार गोडसे आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक मानसिंग पाटील यांच्याकडून आरोपींना अटक करण्यास विलंब होतो आहे का असा सवाल यावेळी आरपीआय पश्चिम महाराष्ट्र महिला आघाडी अध्यक्षा शशिकलाताई वाघमारे यांनी विचारलाय या आरोपींना अट्रॉसिटी अंतर्गत अटक होण्यासाठी किरण महादेव उनावणे यांना पोलीस संरक्षण मिळण्यासाठी आरपीआय पश्चिम महाराष्ट्र पुणे शहर महिला आघाडीच्या वतीनं जन आंदोलनाचा इशारा निवेदनाच्या माध्यमातून दिला असल्याची माहिती शशिकला वाघमारे यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिलाय श्रीमती किरण उनवणे यांच्या तक्रारीवरून काळेपड पोलीस स्टेशन या ठिकाणी अॅट्रॉसिटी कायद्यान्वये गुन्हा दाखल झालेला आहे सदर ॲट्रॉसिटी कायद्यामुळे दाखल झालेल्या गुन्ह्याचा पुढील तपास ए सी पी वानवडी श्री धन्यकुमार गोडसे करत आहेत कायद्यातील तरतुदीनुसार ते पुढील तपास करत आहेत गुन्ह्याच्या प्रगतीचा संबंधित आयोगाकडून आढावा घेतला असता त्यांनी संबंधितात कायद्यातील तरतुदीनुसार आपले म्हणणे सादर करण्यासाठी नोटीस पाठवलेली आहे त्यानुसार त्यांना उत्तर प्राप्त झाल्यास पुराव्याच्या आधारे पुढील करते अजून सुद्धा ती महिला सुरक्षित नाहीये कारण की तिचे पाठला करणे तिच्या घरी जाणे आणि तिला धमकवणे कि पोलीस स्टेशन मधला गुन्हा पाठीमागे घे नाहीतर हे आम्ही गाऊ आलेत तुझं काय करू हे तिला सतत धमक्या येतात तरी माझी मी रिपब्लिकन पक्षातर्फे एक आंदोलन करणार आहे की या भागातले पोलीस स्टेशनचे पाटील दिवार तपास काहीच केला नाही मोक्काट आरोपी फिरत आहे आणि आरोपी आ, एकदम पैशावालेत त्यामुळं त्यांच्या त्यांच्यावर कुठलेच कारवाई होत नाहीये तातडीने कारवाई व्हावी हीच रिपब्लिकन पक्षाची मी ज्यावेळेस रिपब्लिकन पार्टीकडे तिने तक्रार दिली त्याच्यानंतर मी पोलीस स्टेशनला गेले आणि साहेबांशी बोलले त्यानंतर तो एसीपीकडे गुन्हा करण्यात आला त्याच्यानंतर आम्हाला एसीपींनी सांगितलं की आम्ही शिंदे साहेब उपायुक्त शिंदे साहेबांकडे तपासाना दिलं त्यावेळेस आम्ही तपासाला दिल्या म्हणल्यानंतर मी साहेबांकडे जाऊन भेटले साहेबांशी चर्चा केली त्यावेळेस त्यांनी काहीही गुन्हा दाखल केलेला नव्हता त्याच्यानंतर आम्ही अधिकाऱ्यांकडे गेल्यानंतर त्यांनी दुसऱ्या दिवशी दोन महिन्यांनी तो गुन्हा दाखल केला आणि गुन्हा दाखल केल्यानंतर त्याची शाळेमध्ये पंचनामा वगैरे केला पण आताही मोकाट आरोपी फिरत आहे आमच्या रिपब्लिकन पक्षाच्या तर्फे आव्हान आहे की त्या आरोप्यांना लवकर अटक करावं अन्यथा आम्ही आंदोलन करणार आहोत अठ्ठावीस तारखेला मी कामावर असताना काही लेडीजनी मला म्हणजे काही लेडी हंडे फॅमिलीच्या लेडीजनी मला शिवी गाडी केली माझी काही चुकी नसतानी आणि शिवी पण अशी केली की कमराच्या खालच्या शिव्या दिल्या आणि खूप घनघन शिव्या मला जातीवरून केल्या त्यांनी आणि मी तसे ते मला चक्कर वगैरे पण आली माझी बीपी हाय झाली मला हॉस्पिटलमध्ये नेलं ऍडमिट केलं सलाईनची बॉटल लावली त्यानंतर मी ती सलाईंची बॉटल संपल्याच्या नंतरून तशीच काळे पडलला गेले काळे पडलला त्यांचं तक्रार दाखल करायला गेले तर तिथं काही तक्रार त्यांनी घे म्हणजे नाही का घेतली वगैरे पण त्यांनी त्याचा काही रिस्पॉन्स दिलाच नाहीये मला तर नंतरून मग एक दोन दिवसांनी पण तिथं चक्र मारत गेले मी दोन तीन दिवस कंटिन्यू चक्रा मारले मी तिथे त्यानंतरून मला म्हणजे नाही का एक असं सांगितलं की अशा अशा वाघमाऱ्या ताई आहेत त्यांच्याकडे जाऊन भेटतो मग मी त्यांच्याकडे गेले त्यांना सांगितलं की माझ्या असं असं अन्याय झालाय मला जातीवाद चिळी गाळी केली मग तुम्ही माझी केसची काही दखलच ना ते लोक मग ते माझ्यासोबत आले त्यांनी सांगितलं तिथे मग तिथने त्यांनी सुरू केली हे चौकशी सुरू केली आणि मग त्याच्यानंतरून एस सी पी वगैरे गेलो आम्ही त्याच्यानंतरून त्यांनी ते प्रोसेस केली पण गुन्हा पण दाखल झाला पण गुन्हा दाखल झाला पण त्यांना अटकच नाही झाली अजून अटक पण नाही झाली ते माझ्या घरी पण येतात मला पैशाची ऑफर देतात आणि मिटून घे म्हणतात जीव मारण्याची धमकी पण देतात आणि मी एकटीच राहते त्यामुळे माझ्या जीवाला धोका आहे तसंच माझ्या फॅमिलीला पण धोका आहे लवकरात लवकर त्यांना अटक झाली पाहिजे आणि मला न्याय मिळाला पाहिजे नाव राणी हंडे शोभा हंडे प्राजक्ता गोगवले श्रद्धा हंडे राज्यश्री गोगवले जनता न्यूज साठी राकेश वाघमारे पुणे न्यूज नवा शोध नवी बातमी